भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ गटाचे तेहतीस फेरे पळाले, सेमीचे सहा फेरे पळाले आणि आता एक फायनलचा फेरा पळून झाला आणि त्या फायनलचा फेऱ्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतोय. आजच्या मैदानामध्ये रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी हॉटेल गुरुदेव जय पराजय ग्रुप नाशिक आणि सौ अंकिता रणजित निंबाळकर खलटा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जय पराजय ग्रुप हॉटेल गुरुदेव नाशिक एक्सप्रेस उजवीला गुरु पाला आणि बाजूला पाला सौ अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नाडावर गोटकरांचा सर्जा. ते भव्य आणि दिव्य असा रोकडेश्वर केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सव आयोजित आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं वेगळेवाडी घोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी त्रिशा चेतन पवळे, शंतनू गोळे, अक्षय शेठ म्हात्रे, राणा रणवीर ग्रुप मुळशी आणि इंदकेसरी तुफान बावड्या फॅन्स क्लब गोरे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
या सेमीमध्ये संगनमत झालं होतं आणि फायनल साठी गाडी पाहिली दुर्वाक्षय मत्रे, आकाश शेठ मत्रे, शंतनू गोरे आणि राणा रणवीर ग्रुप मुळशीकरांचा राणा आणि जगदला आंबलेवाडीकरांचा मोन्या. त्याबरोबर जी गाडी पाहिली नाही छत्रपती संभाजीनगरकरांचा शंकर आणि निखिल शेठ गोडगे खडकवासलांचा तेज. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील रोकडेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर उत्सवानिमित्त आयोजित आणि हनुमान जयंती निमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं वेगळेवाडी घोटावडेकरांचं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी नासा प्रसन्न मोहित शेठ थोरात सुसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मोहित शेठ कुमार, अर्णव शेठ सावंत सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले यांचा सप्तम हिंदकेसरी बकासूर पाहिला आणि गजरेला विनायक आनंद तारेकर, सुमित वैभव पाटील, सर्वेश पाटील आणि अमर जाधव मानगर पारगावकरांचं वादळ पाहिलं. ते भव्य आणि दिव्य असा रोकडेश्वर केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस भेगडेवाडी घोटावडेकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री अमृतेश्वर प्रसन्न पलवान शंभू ओंकार दिघे कोंडूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शंभू ओंकार दिवे कोंडूरकरांचा मावल्या आणि गदवीला पाला सुधीरभाऊ गायकवाड भैली पुणे, संकेत गिसरे यांचा मोन्या. तो भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी बनले.
रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य असं बेंगडेवाडी घोटावडेकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. जननीदेवी प्रसन्न नांदगाव, निसर्ग आणि शास्त्र सुभाष मांगडे आणि सुनीलनाना मांगडे, मांगडेवाडीकरांची आन बान शान सप्त हिंद केसरी सुंदर आणि गदवीला पाला साहिल हेमंत फुलेरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली, सोमनाथ जगदाळे आणि बंडाना वाडे यांचा हरण्या. तो भव्य आणि दिव्य अशा रोकडेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
रोकडेश्वर केसरी दोन हजार चोवीस बेंगडेवाडी घोटावडेकरांचा नामवंत मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख पंचवीस हजार रुपये आणि प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी श्री भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण, करवली छत्रपती संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. प्रथमेश वैभव शेठ मुठे बदलापूर, रोटी सिटी मोरगाव, भगवान शेठ लवटे यांचा चालू सीझनचा वाचा मेहबूब आणि गदवीला पाला मनोहर पाटील चव्हाण करोळी छत्रपती संभाजीनगर यांचा चालू सीझनला धुमाकूळ घालणारा लखा. तो भव्य आणि दिव्य असा रोकडेश्वर केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे एक लाख पंचवीस हजाराचे आणि मानाच्या गदेचे मानकरी.